Taj Mahal म्हणताच आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं यमुना नदीच्या काठावरती असलेलं पांढरं शुभ्र संगमरवरी स्मारक आणि त्यामागची मुघल सम्राट शहाजहान यांनी आपल्या प्रिय पत्नी मुमताज महल यांच्या स्मृतीसाठी बांधलेली प्रेमाची अजरामर कथा. सोळाशे बत्तीस मध्ये सुरू झालेलं tajmahalचं बांधकाम सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पूर्ण झालं. तर या संपूर्ण परिसराला पूर्णत्वास येण्यासाठी तब्बल बावीस वर्षांचा काळ लागला आणि सुमारे वीस हजार कामगारांचे अथक परिश्रम लागले. Taj Mahal या नावाचा अर्थ आहे महलांचा मुकुट. ताज म्हणजे मुकुट आणि महाल म्हणजे राजवाडा. मकराना येथील शुभ्र संगमरवराने बनवलेली ही इमारत सूर्याच्या प्रकाशामध्ये दिवसाच्या प्रत्येक प्रहरी रंग बदलते. सकाळी गुलाबी, दुपारी पांढरी आणि रात्री सोनेरी निळसर. युनेस्कोने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये tajmahalला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आणि तो जगातील सात आश्चर्यांपैकी एक ठरला. पण तुम्हाला माहिती आहे का, सध्या आपण जो tajmahal बघतोय तो थोडासा वेगळा आहे. असं मी का म्हणते, कारण बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पांढऱ्या संगमरवराच्या tajmahalवरती शहाजहानने सोन्याचा कळस बांधला होता. हो, सोन्याचा कळस. मग तो कुठे गायब झाला? तो गायब होण्यामागची रहस्यमय स्टोरी नेमकी काय आहे तेच सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. उस्ताद अहमद लाहोरी यांच्या नेतृत्वाखाली बांधलं गेलेलं हे स्मारक तिमुरी, सफवी आणि भारतीय इस्लामी स्थापत्य शैलीचा अगदी सुंदर असा संगम. त्याची सममिती, कोरीव काम आणि चारही बाजूंनी उभ्या असलेल्या मिनारांच्या सूक्ष्म रचनेमुळे tajmahal हा स्थापत्यशास्त्राचा एक चमत्कारच मानला जातो. बांधकामासाठी त्या काळी सुमारे बत्तीस कोटी रुपये खर्च आलेला होता, जे आजच्या काळातल्या अब्जावधी रुपयांपेक्षा सुद्धा जास्त आहे. मकराना संगमरवर, रत्नजडित काम आणि अरबी कोरीव लेखन यामुळे tajmahal केवळ भारतातलाच नव्हे तर संपूर्ण जगाचा ठेवा बनलाय. त्याच्या पांढऱ्या शुभ्र संगमरवरात शहाजहान मुमताजच्या प्रेमाची कहाणी कोरली गेली आहे. संपूर्ण पांढरा शुभ्र असलेल्या या tajmahalवरती शहाजहानने आकर्षक असा सोन्याचा कळस चढवला होता. tajmahalच्या मुख्य घुमटावरती एक आकर्षक आणि वैभवशाली सोन्याचा कळस बांधण्यात आलेला होता. त्याला कलश ऑफ ताज असं संबोधलं जायचं. शहाजहान यांनी त्यांच्या राजकोषातील सोन्याचा वापर करून चारशे सहासष्ट किलोग्रॅम शुद्ध सोन्यापासून हा कळस बनवलेला होता. लाहोर येथील प्रख्यात कारागीर काझिम खान यांनी या कळसाचं डिझाईन आणि निर्मिती केलेली होती. तर त्याच्यावरती एक अर्धचंद्र सुद्धा लावण्यात आलेला होता. हा कळस सूर्यप्रकाशामध्ये विलक्षण चमकायचा, ज्यामुळे tajmahalचं सौंदर्य आणखी खुलून दिसायचं. पण हा कळस आपल्याला आता काही बघायला मिळत नाही. पण मग हा वैभवशाली सोन्याचा कळस कुठे गायब झाला, त्यामागचं गूढ काय आहे ते इतिहासातील काही नोंदी सांगतात. तर असं म्हणतात की अठराशे दहा मध्ये ब्रिटिश अधिकारी जोसेफ टेलरनं हा सोन्याचा कळस काढून टाकला आणि त्याच्या जागी पॉलिश केलेला तांब्याचा कळस बसवला. काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की जोसेफ टेलरने हा सोन्याचा कळस स्वतःसाठी ठेवून घेतला. तर काहींचं असं म्हणणं आहे की हा सोन्याचा कळस ब्रिटिश राजवटी दरम्यान देशाबाहेर नेला गेला. अठराशे शहात्तर आणि एकोणीसशे चाळीस मध्ये पुन्हा दोनदा तांब्याचा पण सोनेरी रंगाने पॉलिश केलेला कळस लावण्यात आला, म्हणजे चढवण्यात आला. तर tajmahalवरती आपला आपण जो सध्या पाहतोय तो चौथ्यांदा बांधण्यात आलेला कलश आहे.
जो मूळ सोन्याच्या कळसाच्या डिझाईनशी थोडासा मिळता जुळता आहे, पण सोन्याचा अंश मात्र त्यात काही नाहीये. पण त्या पहिल्या सोन्याच्या कळसाचं गायब होण्याचं गूढ आजही इतिहासातील एक रहस्य बनलंय. तो चोरीला गेला की लुटला गेला की तो कुठेतरी लपवला गेला, याबद्दल असंख्य प्रयत्नानंतरही कोणताही ठोस पुरावा काही मिळालेला नाहीये. पण या कळसाच्या गायब होण्याचं रहस्य कायम पर्यटक आणि इतिहासप्रेमींच्या मनामध्ये नेहमी कुतूहल निर्माण करतं. tajmahal हे जगभरातील पर्यटकांचं मुख्य आकर्षण केंद्र आहे. दरवर्षी सुमारे पाच ते दहा दशलक्ष पर्यटक tajmahalला भेट देतात. दोन हजार एकोणीस मध्ये tajmahalने सहा पूर्णांक त्रेपन्न दशलक्ष पर्यटकांचं स्वागत केलं. त्यामुळे तो जागतिक म्हणजे जगातील सर्वाधिक भेट देण्यात येणाऱ्या सांस्कृतिक स्थळांपैकी एक ठरला. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्येही जवळपास पाच दशलक्ष पर्यटकांनी tajmahalला भेट दिलेली होती. तर दररोजच्या पर्यटकांच्या संख्येबद्दल बोलायचं झालं तर सरासरी पस्तीस हजार ते चाळीस हजार पर्यटक tajmahalला दररोज भेट देतात. मात्र सुट्टीच्या काळामध्ये किंवा वीकेंडला हा आकडा साठ ते सत्तर हजार पर्यंत वाढतो. उदाहरणार्थ एप्रिल दोन हजार तेवीस मधील एका रविवारी tajmahalला शेहेचाळीस हजार पर्यटकांनी भेट दिलेली होती. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं म्हणजेच ए एस आयने गर्दी नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना सुद्धा तिथे केलेल्या आहेत. दोन हजार अठरा मध्ये दररोजच्या पर्यटकांची संख्या ही चाळीस हजार पर्यंतच मर्यादित करण्यात आलेली होती. तर प्रत्येकाच्या भेटीसाठी तीन तासाची वेळ मर्यादा सुद्धा आखून देण्यात आलेली होती. या आकडेवारीवरून हे स्पष्ट होतं की tajmahal हे केवळ भारतातलंच नव्हे तर जगातलं एक महत्त्वाचं ठिकाण आहे. आज tajmahal दरवर्षी लाखो पर्यटकांचं स्वागत करतो. त्याच्या सौंदर्यानं आणि इतिहासानं जगभरातील लोकांना अक्षरशः मोहित केलेलं आहे. परंतु या स्मारकाला प्रदूषण, अतिपर्यटन आणि नैसर्गिक झीज यांसारख्या आव्हानांना सुद्धा सामोरं जावं लागतंय. तर tajmahalच्या संरक्षणासाठी विशेष प्रयत्नांची सुद्धा आवश्यकता भासते. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि युनेस्को सारख्या संस्था यासाठी प्रयत्न सुद्धा सध्या करतात. tajmahal हे असं प्रेमाचं प्रतीक आहे, त्याच्या प्रत्येक दगडात शाहजहान आणि मुमताज यांच्या प्रेमाची कहाणी दडली आहे. आणि जरी सोन्याचा कळस गायब झाला असला तरी tajmahalचं सौंदर्य आणि त्याचा वारसा हा कायम आहे. प्रेमाची, कलेची आणि इतिहासाची एक अमर गाथा म्हणजे tajmahal. पण या tajmahalच्या गायब झालेल्या सोन्याच्या कळसाचं नेमकं झालं काय असेल, तो कुठे गेला असेल, याबद्दलचं तुमचं मत जे काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ म्हणजे ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या फेसबुक किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर पेजला सुद्धा नक्की फॉलो करून घ्या. जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.